बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक प्राध्यापक डॉक्टर आनंद भोसले लिखित कादंबरी निमिष, प्रकरण 13वे. सामानाची आवराआवर करून आम्ही तिथून घराकडे जाऊ लागलो तेव्हा रात्रीचे 12:30 वाजून गेले होते आणि मला वाटत होतं आज आपण नव्या भारताच्या पहाटेकडे आगेकूच करीत आहोत. आज माझा वाढदिवस, दिनांक 3 जानेवारी. रात्रीचे 12 वाजून 3 मिनिटे झाले होते तेव्हाच माझा फोन वाजला. हॅलो, मी काहीशा त्रासिक आवाजात म्हणाले. हॅलो बेटा, many many happy returns of the day, happy birthday. पलीकडून बाबा बोलत होते व मी एकदम आनंदित झाले. Thank you बाबा. अजूनही झोपला नाहीत? असं कसं गदडे, तुझा वाढदिवस तुला विश करण्यासाठी जागरण करीत बसलो होतो, जुने गाणे ऐकत. हे घे आईशी पण बोल. Happy birthday Swara. Thank you आई. तुम्हा दोघांचे आशीर्वाद माझ्यावर सारखे असेच असू द्या. आज तर महाराष्ट्रातच नाव गाजत आहे, उद्या संपूर्ण भारतभर माझे नाव गाजू द्या. हो ग माझी गुणाची पोरती, नक्कीच गाजेल. नॅशनल हेल्परच्या बातम्या तुझ्या चॅनेलवरून प्रसारित करीतच राहा. कोणाच्या दबावाला बळी पडू नकोस. तुझी कीर्ती सर्वत्र पसरेल माझ्या बाळा. आईने तोंड भरून आशीर्वाद दिला. नंतर बरेच विषयावर अघळपघळ बोलणं झालं व मग गुड नाईट म्हणत मी फोन खाली ठेवला. झोपण्याचा अयशस्वी होणारा प्रयत्न मी पुन्हा करू लागले. कोणाही मुलीचं स्वप्न असतं आपल्या भावी जोडीदाराविषयी, तो कसा असावा दिसायला, बोलण्यात कसा असावा, व्यवहारात कसा असावा. माझंही स्वप्न सर्वसामान्य मुलीसारखंच होतं. माझ्या स्वप्नातला राजकुमार उंचा पुरा राजबिंडा असावा, तजेलदार मुखचंद्रमा, कपाळावर भिरभिरणारे कुरळे केस, भावपूर्ण डोळे, मजबूत शरीरयष्टी, पण मनाने हळवा, भावनाप्रधान, प्रत्येक गोष्ट समजावण्यापूर्वीच समजून घेणारा, एक आज्ञाधारक बालकाप्रमाणे आपल्या प्रत्येक हुकमाची तामिली करणारा, व्यवहार अगदी चोख, वागणुकीत विनम्र, प्रेमपूर्वक आदरपूर्वक व्यवहार करणारा असा माझा भावी जोडीदार असावा ही माझीही अपेक्षा होती. आणि आज नॅशनल हेल्पर ज्या प्रकारे त्याचे कार्य करीत होता मला तो खूप आवडू लागला होता.
त्याच्या बुरख्या आड असलेल्या कधीही न बघितलेल्या चेहऱ्यावर माझे प्रेम जडले होते. रात्रंदिवस मी त्याचाच विचार करू लागली होती. त्याचा आवाज ऐकण्यासाठी माझे कान आसुसलेले होते. डोळे त्याचं खरं रूप बघण्यासाठी बेचैन होते. शरीराचा रोम रोम त्याच्याच नावाने रोमांचित होत होता. कोण असेल हा नॅशनल हेल्पर? का करीत असेल तो दीनदुबळ्यांना मदत? स्वतःचं अस्तित्व का लपवत असेल तो? सर्वच प्रश्न माझ्यासमोर फेर धरून नाचत होते. आणि चमत्कार झाला. माझ्या बेडरूममध्ये माझ्यासमोर साक्षात नॅशनल हेल्पर उभा राहिला. आपण नॅशनल हेल्पर माझ्या घरी इतक्या रात्री? होय स्वरा, तुला विश करायला आलोय. Happy birthday. त्याने आपल्या पाठीमागून काढून गुलाबाचे फूल मला दिले. नकशिकांत काळे कपडे परिधान केलेला, बुरका घातलेला माझ्या स्वप्नातील राजकुमार प्रत्यक्षात माझ्यासमोर उभा होता. पण तुम्हाला कसे समजले आज माझा वाढदिवस आहे? अहो स्वरा मॅडम, आज तुम्ही सेलिब्रिटी झाला आहात. घराघरात तुमची चर्चा आहे. तुमचा बायोडाटा व्हॉट्सअपवर, फेसबुकमधून फिरतो आहे. त्यातून जन्मतारीख मिळणे काही अशक्य नाही. ते ठीक आहे, पण इतक्या रात्री माझं अभिनंदन? अहो स्वरा मॅडम, आज आपण माझ्या केलेल्या कार्यांना तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जी प्रसिद्धी दिली त्यासाठी माझ्या मनात तुमच्याबद्दल आदर निर्माण झाला आहे. म्हणून तुमचे अभिनंदन करण्यासाठी येथे आलो आहे. दुसरे काही नाही. विशेष म्हणजे मला प्रसिद्धी अजिबात नको होती, पण मी करीत असलेल्या कार्याला प्रसिद्धी मिळणे जास्त गरजेचे आहे. कारण भ्रष्टाचार करणाऱ्यांना, गरिबावर, दीनदुबळ्यावर अन्याय करणाऱ्यावर एक जरब बसायलाच पाहिजे. या माझ्या भारतातून मला भ्रष्टाचार, अन्याय पूर्णपणे हद्दपार करावयाचा आहे. ते ठीक आहे, पण नॅशनल हेल्पर तुम्ही तुमचा चेहरा बुरख्याखाली का लपविला आहात? आज तुमच्या नावाची दहशत इतकी पसरलेली आहे की कोणीही भ्रष्टाचार, अन्याय करताना 10 वेळा विचार करतो आहे. जर तुम्ही चेहरा दाखविलात तर मला वाटते तुमची जरब मोठ्या प्रमाणात बसण्यास मदत मिळेल. नाही स्वरा मॅडम, जर मी माझा चेहरा दाखविला तर याचे अनेक दुश्मन एकाच वेळेस निर्माण होतील. माझा शोध घेणं सुरू होईल. मी कोण, कुठला, कुठे राहतो याचाही शोध घेण्याचे प्रयत्न होतील.
माझ्या आई वडील, भाऊ बहीण, नातेवाईक यांचाही शोध घेतला जाईल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे माझी कमजोरी काय आहे, कोण आहे हे बघण्याचा महत्त्वाचा प्रयत्न होईल व मग माझे अस्तित्वच धोक्यात येईल. मला हे होऊ द्यायचं नाही. नॅशनल हेल्पर याचा जन्म राष्ट्रीय कार्य करण्यासाठीच झाला आहे व मी जिवंत असेपर्यंत ते करीतच राहणार आहे. या भ्रष्टाचाऱ्यांची, अन्याय करणाऱ्यांची थडगी बांधतच राहणार. पण समजा तुमच्यावर कोणी प्रेम करणारी मुलगी असेल तर तिने काय करावं? प्रेम हे चेहरा बघूनच होतं असतं मॅडम. चेहरा न बघता प्रेम करणारी या जगात फक्त एकच व्यक्ती आहे, ती म्हणजे आई. बाकी सर्व नाते पैशाच्या प्रचंड मोठ्या चक्रव्यूहात अडकलेले आहेत, गुंतलेले आहेत. त्यात नाही राहिली लाज, लज्जा, नीतिमत्ता व भान. निव्वळ उरला आहे एकच सोपस्कार, नरमादीचा. आणि मॅडम, समजा तुम्ही म्हणता आहेत तशी माझ्या बुरख्या अडील चेहऱ्यावर म्हणजे माझ्या कामावर प्रेम करून माझ्यावर मोहित झालेली मुलगी माझ्यासोबत विवाह करू शकत नाही. आज मी शरीराने धडधडकट आहे म्हणून मी हे कार्य करतो आहे. उद्या जर मी हे कार्य करू शकलो नाही तर, आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मला संसाराच्या मोहजाळ्यात बिलकुल पडायचे नाही. माझे मूलबाळ या स्वतंत्र भारतात राहणारे माझे सर्व बांधव व भगिनी आहेत व त्यांचे कल्याण म्हणजेच माझा संसार आहे. बरं, बराच वेळ झाला आहे. Wish you again happy birthday Swara madam. Me thank you म्हणण्यापूर्वीच नॅशनल हेल्पर अंधारात लुप्त झाला होता. तेव्हाच घड्याळाचा गजर झाला व मी खाडकन डोळे उघडले. मी स्वप्न बघत होते की प्रत्यक्षात नॅशनल हेल्पर माझ्या बेडरूममध्ये आला होता. काही केल्यानं माझं कोडं मलाच उलगडत नव्हतं. आज सकाळी ऑफिसला जाण्यापूर्वीच मंदिरात जाण्याचं मी ठरवलं असल्यामुळं घाईघाईनं मंदिरात जाण्याची तयारी करू लागले. सकाळी ठीक 8:30 वाजता मी श्रीकृष्ण मंदिरात पोचले. डोळे मिटून श्रीकृष्णाच्या मूर्तीसमोर उभी होते. तेव्हाच घंटा वाजली. माझी तंद्री भंग पावली. डोळे उघडले तेव्हा माझ्यासमोर आकाशचा चेहरा दिसला. लाजरा बुजरा चेहरा घेऊन हातात गुलाबाचे फूल घेऊन तो थरथरत उभा होता. काय झालं आकाश, इतक्या सकाळी आज मंदिरात? मी काय रोजच येत असतो.
हे फूल घेऊन इतके थरथर का कापत आहात? हे फूल मी मी म्हणत आकाश समोर आला. पाय लटपटत असल्याने आकाश खाली पडला. त्याचे फूल माझ्या पायाखाली चिरडले गेले. सॉरी, माझ्यामुळे तुम्हाला आता हे फूल देवाला वाहता येणार नाही, धडपडतच उठत आकाश म्हणाला. No no, it's okay okay, मी दुसरे घेईन. तेवढ्यात मी काही बोलण्यापूर्वी मधमाशांचा एक घोळका माझ्याकडे झेपावला. तसा वाघाच्या चपळाईने मला कुशीत घेत आकाश जमिनीवर झोपला व मधमाशांच्या घोळक्याचा नेम त्याने चुकविला. मधमाशा निघून गेल्या, पण त्यांनी माझ्यावर हल्ला केला असता तर? मला तर कल्पनाच नव्हती करवत. आत्तापर्यंत फूल घेऊन थरथर कापणारा आकाश मधमाशी दिसल्यावर वाघाची चपळाई त्याच्यामध्ये कशी आली हे कोडं मला उलगडत नव्हतं. मॅडम, तुम्ही ठीक आहात ना? आकाशचा काळजीचा स्वर. होय. मी धडपडत सावरत उठले व तिथून निघाले. रात्रीपासून माझ्यासोबत घडणाऱ्या घटनांचा क्रम माझ्यासाठी तरी अनाकलनीय होता. ते स्वप्न का खरंच प्रत्यक्षात घडलं होतं? आताच हा मधमाशांचा हल्ला, आकाशची वाघासारखी चपळाई, त्यापूर्वी त्याची लाजरी बुजरी वागणूक, कशाचा काही मेळ लागत नव्हता. या घालमेलीतच मी घाईघाईने ऑफिसकडे निघाले. ऑफिसमध्ये रोजच्या कामाच्या गर्दीत माझा स्वतःचा वाढदिवसही मी विसरून गेले होते. तेव्हाच माझा टेबलवरील फोन घणघणला. हॅलो, हां हां हॅलो, अरे बोला ना, कोण बोलतंय? पण पलीकडून काहीच आवाज आला नाही. काही क्षण प्रतीक्षा केल्यानंतर मी फोन खाली ठेवला. काही मिनिटातच पुन्हा फोनची घंटी वाजली. उचलला की आवाज बंद, असं 4-5 वेळा घडलं. नंतर मी चिडूनच म्हटलं, हे बघा, तुम्ही कोण आहात? का म्हणून माझा मानसिक छळ करीत आहात तुम्ही? आता पुन्हा असा फोन केला तर मी सरळ पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करेन. जर बोलायचेच नाही तर फोन करता कशाला? नाही नाही, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करू नका. मी आहे आकाश पुंडलिक. आज तुमचा वाढदिवस आहे ना स्वरा मॅडम? होय. त्याचा तुमचा काय संबंध? मी रागावून विचारले. नाही, तसा संबंध नाही, पण एक मित्र म्हणून तुम्हाला. तुम्ही आणि मित्र कधीपासून मैत्री झाली आपली? असे कुठलेही नाते लावू नका मला. मला तुमच्याशी मैत्री करायची नाही आहे, असे मी संतापून म्हणाली.
नका करू तुम्ही मैत्री, पण फक्त वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मी फोन केला होता. Thank you. आता दिल्या ना शुभेच्छा, आता ठेवा फोन. मी फोन कट करत तो टेबलावर आदळला. मला त्या नेभळट आकाशचा खूप खूप राग आला होता. जितका आकाशचा राग येत होता तितकंच नॅशनल हेल्परवर प्रेम उफाळून येत होतं. असं वाटत होतं आज नॅशनल हेल्परने ऑफिसमध्ये यावे, सर्व ऑफिसच्या लोकांसमोर मला गुलाबाचं फूल द्यावं, मला प्रपोज करावं. ऑफिसमधील सर्वच मुलींनी ते दृश्य द्वेष मत्सर भरल्या नजरेनं पाहावं. नॅशनल हेल्परने मला अलगद बाहुलीसारखं उचलावं, घोड्यावर बसवावं व अवकाशातून समस्त भारत भ्रमण करावं. माझ्या कल्पनेच्या मनोराज्यात भावविश्वात मी रम्मान झाले होते. तेवढ्यात, स्वरा मॅडम, तुम्हाला कारखानी साहेबांनी बोलवलं आहे. चपराशी जाधवच्या स्वराने मी भानावर आले व कारखानी साहेबांच्या केबिनकडे जाऊ लागले. रात्रीचा 11:30चा सुमार होता. मी ॲडिशनल SP Arvindrao Dhope यांच्या बंगल्याच्या आवारात कॅमेरामन राजूसह उपस्थित होते. माझ्या एका पत्रकार मित्राने मला एक छुपी माहिती सांगितली होती. त्यानुसार ही स्टोरी कव्हर करण्यासाठी मोठ्या धाडसाने मी येथे चोरासारखी लपून बसले होते. मोठ्या शितापीने मी मागील दरवाजातून आत प्रवेश केला होता. आडोशातील खिडकीतून दिवाणखान्याचे स्पष्ट दृश्य दिसत होते. दिवाणखान्यातील सर्व लाईट सुरू होते. मध्यभागी सोफ्यावर अतिरिक्त पोलीस अधीक्षक अरविंद धोपे बसलेले होते. त्यांच्या सभोवताली 4-5 माणसं बसलेली होती. त्यांच्यात चर्चा सुरू होती. हां, बोला दिनकरराव, काय म्हणता तुमचे रेतीचे ठेकेदार? मस्त काम सुरू आहे दादा. रात्रभर नदीच्या पात्रातून वर्दळ सुरू असते. रेतीची तस्करी तुमच्या आशीर्वादाने चांगली सुरू आहे. फक्त बोलतच आहात, पण आमच्या या मेजवानीचा मेवा कधी देता राव? अहो साहेब, घ्या ना, घ्या ना, आणलाय. पैशाने भरली बॅग दिनकरराव आणि अरविंद धोपेंना दिली. हा, तुमचं काय आहे विलासराव? पाट बंधारेमध्ये बरेच बंधारे बांधले आहेत म्हणतात तुम्ही, प्रामाणिकपणे? होय दादा. अहो कितीही चांगलं काम केलं तरी हे लोक मागं लागतातच हो. माझ्या मागची पोलीस चौकशी तेवढी थांबवा. विलासराव अजवजीने म्हणाले. आमच्या प्रसादाचं काय?
हा काय आणलाय ना, पण ती पोलीस चौकशी तेवढी थांबवा दादा.
अहो आता प्रसाद आम्हाला दिलाय ना, आता कोणतीच चौकशी होणार नाही, काळजी करू नका. बोला, तुमचं काय आहे श्रीपाद भाऊ, काय म्हणतो तुमचा बिझनेस?
अहो दादा, आम्ही सपनों के सौदागर. लोकांना स्वप्न विकतो, पैसे कमवितो. लोकांना व्याजाचे आमिष दाखवायचे, लोकांना नोकरी मिळवून देण्याचे खोटे सांगायचे आणि त्यांना लुबाडायचे, हाच आमचा धंदा.
नाही श्रीपादराव, इतक्यात तुमच्या विरुद्ध तक्रारी जास्तच आहेत.
साहेब, तुम्ही असल्यावर आम्हाला कशाची भीती? तुमचा हप्ता आणलेला आहे, आमच्यावर अशीच कृपादृष्टी ठेवा. दात विचकत श्रीपादराव म्हणाले. आणि सर्वात शेवटी
तुम्ही पुरण साहेब, क्या चल रहा है आपका?
बस दुनिया को बेवकूफ़ बनाना शुरू है. कौन क्या कर रहा है, कहाँ से पैसे खा रहा है, उसको ब्लैकमेल करके अपना भी भला करना है और आपका भी. दादा, आपकी दुनिया में कमीने लोग ज़्यादा है. <laughs> जब तक ये लोग है तब तक मेरा धंधा जोरों से चलेगा. ये लो आपका हफ्ता. <laughs>
गडगडाटी हास्य करीत पैशाची थैली समोर धरत पुरण म्हणाला. माझा कॅमेरामन काळजीने सर्वांचे चित्रण करीत होता. तोच हळूहळू तुतारीचा आवाज ऐकू येऊ लागला. तुतारीचा आवाज जसजसा मोठा होऊ लागला तसतसे तेथील उपस्थित मंडळींच्या चेहऱ्यावर भीती स्पष्टपणे दिसू लागली. सर्वजण आपापल्या खुर्चीला खिळले होते. तेव्हाच दिवाणखान्यातील लाईट गेली. तेथे एक काळ्या कुट्ट अंधार पसरला आणि मग काही क्षणातच एक पिवळा प्रकाश झोत त्या ठिकाणी आला. त्यावर शिवछत्रपतींची छायाकृती दिसू लागली. आता तुतारीचा आवाज गगनभेदी झाला होता व हळूहळू तेथे नॅशनल हेल्पर समोर येत होता. टाळ्या वाजवीत नॅशनल हेल्पर त्या ठिकाणी आला. वाह वाह अरविंदराव धोपे साहेब, आदरणीय अतिरिक्त पोलीस अधीक्षक, श्रीरामपूरचे सामान्य इन्स्पेक्टर, किती महान कार्य करीत आहात तुम्ही. आपल्या देशाला गुन्हेगारांच्या हाती विकत आहात, लाज नाही वाटत तुम्हाला? नॅशनल हेल्परचा आवाज वाढलेला होता.
ए बाबा नॅशनल हेल्पर, ठीक आहे, तू आजकाल जनतेमध्ये खूप लोकप्रिय झालेला आहेस, पण बाबा लोकप्रियतेनं पोट भरत नसतं, हरामाच्या कमाईनं भरत असतं का ॲडिशनल SP साहेब? तुमची भूक तरी किती पोटांची आहे हे तरी सांगून टाका.
त्याचवेळेस तेथील उपस्थित मंडळींनी नॅशनल हेल्परवर हल्ला केला. नॅशनल हेल्परने सीतापणे सर्वांचा हल्ला चुकवत सर्वांना जायबंदी केले. तू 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 आहेस तरी कोण? का मागे लागला आहेस आमच्यासारख्या नागरिकांच्या?
अरे नालायका, तुम्ही नागरिक म्हणायच्याच लायकीचे नाहीत. भारतीय घटनेने सर्वांना समान अधिकार दिलेला आहे जगण्याचा, तसेच स्वातंत्र्य सुद्धा सारखेच आहे. पण प्रत्यक्षात काय आहे? बदमाशांचा होणारा प्रत्येक ठिकाणी विजय, इमानदाराचा प्रत्येक ठिकाणी होणारा अपमान, हेळसांड, पराजय, नाचक्की. श्रीरामपूरमध्ये आबा पाटलांच्या इशाऱ्यावरून गणपत मोहितीच्या विरुद्ध केलेल्या प्रकरणात तुम्ही त्या बिचाऱ्या आकाश पुंडलिकला बळीचा बकरा बनवलं होतं. निर्दोष आकाशच्या पाठीची कातडी पोलिसांनी म्हणजे तुम्हीच सोलली होती पोलीस कस्टडीमध्ये असताना. आठवतं? आठवतं?
तुला कसं माहीत?
नॅशनल हेल्परला दशलक्ष डोळे आहेत. भारत माझा देश आहे, सर्व भारतीयावर माझे प्रेम आहे, माझे प्रत्येक अन्यायग्रस्तावर लक्ष असतं. त्या बिचाऱ्या आकाशच्या वडिलांची अंतिम इच्छा देखील तुम्ही पूर्ण होऊ दिली नाही. राजकारणात तुम्ही लोकांच्या इशाऱ्यावर नाचत नाचत आज तुम्ही ॲडिशनल SP बनले आहात, भ्रष्टाचाराचे शिरोमणी झाले आहात. पण काळजी करू नका, आज तुमची पण मी कबर या ठिकाणी खोदली आहे. SP साहेब, या या, जरा प्रकाशात या आणि तुमच्या असिस्टंटला घरचा रस्ता दाखवा.
नॅशनल हेल्पर असे म्हणताच SP साहेब पिवळ्या प्रकाश ज्योतात आले. त्याने अरविंद धोपे व तिथे उपस्थित असलेल्या सर्व मंडळीवर बंदूक रोखली व म्हणाले,
तुमच्या पापाचा घडा आता भरला आहे. नॅशनल हेल्परने पत्राद्वारे तुमच्याविषयी मला हे सांगितले तेव्हा मला त्यावर विश्वासच बसला नव्हता. पण मी मघापासून तुम्हा सर्वांची चर्चा ऐकली, तुमची पैशांची देवाणघेवाणसुद्धा बघितली. अरविंदराव धोपे, तुमच्यासारखे लोक संपूर्ण पोलिसांना बदनाम करीत आहेत. I dismiss you from this post of additional SP and you are under arrest.
त्याचबरोबर दोन चार पोलीस हवालदार त्या ठिकाणी प्रगटले व त्यांनी त्या ठिकाणी सर्वांना ताब्यात घेतले.
आणि नॅशनल हेल्पर, मला तुम्हालाही ताब्यात घ्यावे लागेल, कारण तुम्ही जरी कायदेशी लोकांची मदत करत आहात, परंतु तुमची लोकांना मदत करण्याची पद्धत कायद्याला धरून नाही. I also arrest you,
असे म्हणत ते नॅशनल हेल्परजवळ जाऊ लागले. पण त्याच वेळेस नॅशनल हेल्पर चपळाईने अंधाराचा फायदा घेऊन तिथून पसार झाला.
Arrest him at any cost, आपल्या पोलीस ताफ्याला SP जोरात ओरडत म्हणाले. सर्वत्र धावपळ सुरू झाली व सर्वांच्या हाती तुरी देऊन नॅशनल हेल्पर नेहमीप्रमाणे तिथून निघून गेला होता.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.